धारगळमध्ये विद्यार्थ्यावर ऍसिड हल्ला, एक संशयित ताब्यात. गोवा येथील धारगळ सुकेकुळण येथे सोमवारी सकाळी 7 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास एका 17 वर्षीय विद्यार्थ्यावर ऍसिड हल्ला झाला. रिषभ उमेश शेट्टे असे या जखमी विद्यार्थ्याचे नाव असून त्याच्यावर बांबोळी येथील गोमेकॉ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिषभ नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी बसची वाट पाहत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींपैकी एकाने त्याच्यावर ऍसिड फेकले आणि तेथून पळ काढला. ऍसिड अंगावर पडल्याने रिषभ सुमारे 100 मीटरपर्यंत धावत गेला अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. रिषभचे वडील पोलीस कर्मचारी आहेत. घटनेनंतर तातडीने स्थानिकांनी पोलिसांना कळवले. पेडणे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी रिषभला रुग्णालयात दाखल केले. या हल्ल्याचा संबंध सिंधुदुर्ग जिल्ह्याशी असल्याचा गोवा पोलिसांचा अंदाज आता खरा ठरला आहे. या प्रकरणी दोडामार्ग तालुक्यातील कळणे येथील निलेश गजानन देसाई या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हा हल्ला पूर्ववैमनस्यातून घडला असल्याचा पोलिसांना संशय आहे. हल्ल्यामागील नेमके कारण आणि दुसऱ्या दुचाकीस्वाराचा शोध पोलीस घेत आहेत.
चलो चलो, हे ताका पयलीं हितून व्हर.